नमस्कार मित्रांनो, SACHIN(सातारकर या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आज आपण चाललो आहोत आमच्या मित्राच्या फार्म हाऊसवर 31ची पार्टी ॲडव्हान्समध्ये करण्यासाठी.
त्याच्यावर काय?
का तर 31ला कोणी रिकामे नाही, एकत्र येऊ शकत नाही, सगळेजण आपापल्या फॅमिलीसोबत जाणार आहेत. त्यामुळे आम्ही ठरवलं चला मित्राची शेतीही पाहू आणि पार्टीचे नियोजन करू. तर चला आम्ही निघालो.
नमस्कार, दिसतंय का?
तर मित्राची वाट पाहत बसलो होतो, तर हे मित्र आले. तर आम्ही एकूण चौघंजणं चाललो आहे. आम्ही सातारा MIDC खाजगी प्रायव्हेट कंपनीमध्ये एकाच ठिकाणी सर्व्हिसला आहोत. तर त्यातले आमचे हत्ते म्हणून सहकारी मित्र आहेत, त्यांच्या शेतावर आपण चाललो आहोत. तर हे उरमोडी धरणाच्या कडेने रस्ता आहे. तर आपण चाललो आहे नावली गावात, त्यांची शेती आहे. तर नावली गाव हे ओझर्डे धबधबा, आशिया खंडातील सर्वात उंच धबधबा म्हणतात. त्या धबधब्याच्या पायथ्याशी, त्या डोंगराच्या पायथ्याशी जिथे उरमोडी धरणाची फूक संपते, म्हणजे जिथून उरमोडी नदी उगम पावते, ओझर्डा धबधबा ही उरमोडी धरण. ओझर्डा धबधबा हा कास तलाववरती, कास पठारावरती कास तलाव आहे. त्याच्या सांडव्यातून खाली पाणी येते ते ओझर्डे धबधबा, तिथून खाली जे पाणी येते ते उरमोडी नदी. तर आता हा उरमोडी ब्रिज आपण पास केलेला आहे. आता नावली गावात पोचतो. हा नावली बस स्थानकचा बोर्ड, इथूनच 2 मिनिटावर आपल्या मित्रांची शेती आहे.
बाई शेतावर या.
तर आम्ही पोचलो.
हे हत्तींचा वाडा, हत्ती वाडा, हत्ती वाड्यावर पोचलेलो आहोत आपण अशा रीतीने.
ठेव का एवढं सामान आहे ना,
इकडे गोडाऊन आहे का?
अंधेरा आहे, सामान आहे सगळं.
सगळे सामान आहे, सगळं बॉक्स आहे ते स्ट्रॉबेरीचे.
औषधांचा.
हे एक बॉक्स पडतो आपला 10 रुपयाला. हे एवढं बॉक्स आणून पडले बघा सगळे.
मग आता काय सुमित मासं धरायचेत का? जाळे बिळे गलास बघा.
गिलास असतील, गिलास आहे, टीव्ही आहे, पंखा आहे, सगळं आहे.
काय?
हा? नाही नाही, काय कार्यक्रम करतो सारखं ह्या खेळावारी तर नको झालं त्यांना.
मग तेच ना.
हाय नमस्कार, या पार्टीला. आवाज कुठला देतोय मी?
तर मित्रांनो, आपण दारू वगैरे पित नाही आहे.
मग दोघं जण एक एक लिटर आणला काय?
इथं आपण थम्सअप आणि जराशी चिवडा आणलेला आहे खाण्यासाठी.
तुम्हाला टाकायचं माहित नाही, पण दारू प्यायचं केलं नवीन बरं का.
तर आम्ही दारूचे समर्थक नाही आहोत, तरी गैरसमज नसावा.
बघा माहिती आहे, पण बघतात कसं बघा, असं होतं लक्षात का.
सगळं माहिती आहे. तेच की वतायची चुकली पद्धत.
थंडी दिवसात ह्यानं काहीच होणार नाही.
काय होत नाही निवांत.
Thums Up. Cheers.
Chess chess गमे का चेस.
31st आपल्या अगोदर जगाच्या. लिंबू घे इकडे.
नाही तुम्ही लिंबाच्या का बाहेर आला, एकच लिंबू आहे तेवढं.
हे परवडतं. हे 100 रुपयाला आत्ता बसले, हे अजून होलसेलमध्ये गेलं ना 80 रुपये.
हे बघा, याला असं असं मीठ टाकायचं जरा. हा.
अयो वाफाच निघालं त्यातनं.
या.
लय भारी आहे, पण जंगल असल्यामुळं.
किती एकर आहे? 5 एकर.
5 एकर 12.
कितीला भेटली एकर?
मी काय 25 एकर, 25 एकर दिली ना, 25 एकर परत घालवले. शिलाट आणली सगळी मी गावातनं, 8 पोल टाकले.
एकर कशी भेटली होती?
5 लाख रुपये.
5 लाख एकरानं तरी महागच पडली.
हां, लांबटच आहे वावरात होतं ना आपल्या जागी चालू.
किती साली काय दर असेल आता म्हणतोय गुंठ्याचा?
तर अशा रीतीने आम्ही थम्सअप पीत हिवाळी अधिवेशन भरवले.
गुंडा गुंडा ऐकते कोण तुम्हाला?
एकर म्हणा.
इकडच्या तिकडच्या चर्चा चालू होत्या,
10 लाख
डबल.
ते कशा वाटत्यात आपल्याला पहा.
10 लाखाला माझी तुम्ही देणार नाही, एक कोट मला देणार नाही.
एकर 10 लाख म्हणजे.
प्लॉटिंगमध्ये गुंतवलं चालतंय की डबल होत्यातच की 5 वर्ष थांबला तरी.
पण शेअर्समध्ये गुंतवा, कुठे गुंतवा?
प्लॉटिंगमध्ये गुंतवायचं.
असं पाहिजे की जिथून आपल्याला इन्कम पण मिळाला पाहिजे.
इन्कम मग तुम्हाला ते बांधकाम करून जिने भाड्यानं द्यावं लागेल.
थोडा मी काय सांगितलं, मी आता कामाला कुठं आहे?
आपल्या असे सागवानाचे झाडं बिडं लावले सगळे.
मी कामाला कुठं आहे? तुमच्याकडे. हे सगळं माझं आहे. मग मी इथं करून मला होत नाही का? माझं गिरणावच होतं एक एकर इथं, मी विकून टाकलं आत्ता 2 वर्ष झालं, 19ला विकलं मी.
तर अशा रीतीने चर्चासत्र संपून आम्ही आता ओढ्यावरती पाणी आणण्यासाठी जात आहोत, का तर स्वयंपाक करण्यासाठी पाणी लागणार आहे. तर ओढा पहा किती सुंदर आहे.
ओय काय करताय? मासं पकडत काय?
थांबा थांबा, ते बरोबर झाले पाणी. ते जराशी माती घ्या, याच्या बोडाला लावा, लोट घ्या.
हो आलो आलो, चला.
असे 3-4 ओढे मिळून उरमोडीला मिळतात. मोठे ओढा आहे, नदी टाईपच आहे. हा धबधबा छोटा छान वाटतोय, मस्त मस्त आहे. पावसाळ्यामध्ये तर हे पार रस्त्यापर्यंत पाणी येतं वाटतं. तर येताना आम्ही चिकन आणले, पोल्ट्री नग, ते आता शिजवण्याची तयारी चालू करतो. तर अशा आहे हे शेतातील फार्म हाऊस सहकाऱ्यांचा, आमच्या हत्तींचे. तर आता आमचे कुक हे स्वतः हत्ते साहेबच आहेत, ते स्वतः स्वयंपाक बनवतात. तर आपल्याला सांगितल्याप्रमाणे ह्यांची शेती आहे, हे आमचे सहकारी कर्मचारी,
करतो म्हणलं ना तर परफेक्ट करायचं, नाही
हा, एकदा
आम्ही कामाला एकत्र आहोत.
होत नाही असलं ए माघार नाही.
तोंडात गेलेला शब्द माघार नाही.
आपल्याला बी नाही जमत उगाच
हा, उगा आपलं म्हणा अरे ते असं झालं तसं नाही.
पुढे.
हा, खोट्याचा लय कटाळा. खोटं का बोलाय,
खोटं, चोरी, लबाडी असलं नाही आवडत.
जे असेल ते सत्य.
तर हे आपले दुसरे सहकारी सचिन गिमवेकर पाचवडकर.
चालतंय मोबाईल रेंज आहे.
तुमचं रेकॉर्डिंग केलं.
आमचंच रेकॉर्डिंग केलं आणि तेच बघून हसतो.
हत्याचा शब्द आला, हागोला गेला होता का?
हां हां हां, ते होय. <laughs> हागुला नाही म्हणायचं, शौचाला जाऊन येतो.
शौचाला.
आता वडा बघितला या.
नाही पाहिजे.
आता आपली हद्द दाखवता का?
ही आपली इथं सुरू झालं आता.
5 एकर म्हणजे भरपूर आलं. कोपरा असेल तिकडे.
लांब आहे.
तेच की. ए वाघ आला का?
हे बघा, हे ग्रेडची ढीग आहे ती, ग्रेड आणि खडी.
हे इकडं काय पत्र्यात?
पत्र हे तर मोटर आहे या कोपऱ्यात.
हां हां.
हे एक शेड आहे.
इकडे संडास बाथरूम काढलं का इकडं? मग नाही, ते आत होतं घ्या, मागाशी दाखवलं.
नाही, तिथं संडास बाथरूम आहे, तिथं संडास बाथरूम तिथं खाली आहे. हे हद्द अशी आली, ह्या झाडावरनं सर्व असे आपण आत गेलो ना खाली आपण.
सगळं वहिवाटीला आणलं होतं.
नाही होतं 3.5 एकर वाटत होतं सगळं.
बाकीचं पडीके ठेवलं होतं.
वर डोंगरच आहे ना, जे झाडाच्या वरचं जे जे झाड दिसतं पाहिजे झाडावरून असं सोड.
हां मग
आपण डेव्हलप करणार, दुसरं कोणी
हो की, पण ते आताशी कुठं आता सातारला मिनिमम महाबळेश्वर कासला आता किंमत आली, बघितलं नाही ह्या 5 वर्षात? नाही तर कासला कोणी विचारत होतं का कास पठार कास पठार? आता कसं झालं?
करता येईल ना
चला जावा नाही, चला येते.
मग तुम्हाला येतं ना, तुम्हाला नाही, मला सवय झाली.
पडलं तर आहे की तुम्ही उठवायला काय जॉईंट आहे.
तिथं होतं गिरणावर, हे दिसत नाही हे खंबे.
हां, फणस. फणस आत्ता लागले, मग पिकणार कधी? पावसाळ्याला पिकतात ना.
पावसाळ्यात, पावसाळ्यात. बरं झालं, गेलं म्हणजे. हा हा, ही काय हे.
ससे बिसे आहे तिकडे. लेंड्या किती पडले बघितले हो? हो, सगळे लेंड्याच लेंड्या. हे आत्ता येत असणार आहेत बरं का हे.
असंच बघा, ते पलीकडे दिसतंय ना सांगते.
प्राणी कुठे कुठे आहेत?
काय दिसतील ती.
नाही नाही, पलीकडे दिसतंय नाही वावर. असं होतं सगळं, असं होतं.
हा, असं सगळं लई डेव्हलप करायला लागले.
बिबटे असतील ना, बिबटे येतील.
हे बघा, हां, हे बघा, हे.
या मंडळी, अरे रस्ता संपला होय. तो आणा की एक पळी, एक पळी आणा.
घ्या दुसरा.
चला.
घ्या.
अरे तिकडे येते.
तर आम्ही आता चिकन शिजले का टेस्ट करतोय जरा.
नाही तिकट नाही, मेंढा खाऊ शकतो.
रस्सा कसा चालाय, शिजतंय, किती शिजवायचे पाहतो टेस्ट करून.
बाकीचं आता जेवायचंच नियोजन लावायचे.
हो,
आपण करा एन्जॉय आम्हाला पाहून.
चांगली उकळी येऊ दे की.
आता उकळीत आली बघा, किती धन धन उकळीत आहे.
झालं येड्यागत उकळी आली.
तिला म्हणत होतो
तर आपले चिकन शिजून तयार आहे, आता जेवणाची तयारी करतो. सगळ्यांनी या जेवाय म्हणा, या जेवाय.
या जेवायला.
देवा देवाला रस्सा हे नाही मिळणार तुम्हाला, पीस नाही, रस्सा नाही मिळणार.
नुसतं पीस खायचं,
हो.
वडा खाय.
Don't worry,
Be happy.
be happy, all is well. बाकी नेमकं आम्ही
गमयोकरला किती वेळा सांगितलं SACHIN, डबा बदल.
हा ओके ओके.
हा ठीक आहे,
त्याचा बड्डे कधी आहे बघूया, 4 कपी देऊया प्रेझेंट. काळीच अजून एक राहिले बघा
घ्या.
बघा.
मीठ नाही, मीठ नाही वरून देत मी.
अहो भरून घ्या, खालून घ्या, लागेल म्हणून म्हणलं. परत मागा बाबा मीठ पाहिजे आपल्याला, मीठ लागतं लागतं तर दाबा.
पडेल ते खाली. अरे म्हणलं 2 कोंबड्यात म्हणलं 4 अंडे निघाले पाहिजे. <laughs> त्याला लागला हसायला.
दोन
हां,
बरं झालं तुम्हाला. तू आणि या वाण्याला मटण खाऊन अंडं खाऊ.
अंडं खायचं, अंडं वर्षात नसतं.
नाही, मला मटण लय आवडत नाही.
वाणी पण सगळ्याला पाहिजे पाणी.
जेवण झाले, आता निघालोय आम्ही वाड्यावर भांडी धुयाला. मस्त झाले 31st, एकच नंबर.
तर थोड्या वेळाने ह्या बांबू हाऊसवर तुम्हाला नेतो मी, दाखवतो कसं बांधलंय काय, छान दिसतंय लांबून. तर पाहूयात कसं आहे.
तर आता आम्ही जेवलेली भांडी घासण्यासाठी ओढ्यावर आलो आहोत.
मला मस्त मला स्वस्त वाटतं.
झाले 31st अशा रीतीने. दगड मोठा आहे, हॅलो असा.
तिथं होय.
खेकडा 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 दिसतोय का? अरे चप्पल बली झाली.
त्याचं काय नाही, त्याकडे मासा असेल बरं का.
नाही, कुछ भी नहीं है. खेकडे धरा आता, खेकडे किधर है खेकडे? खेकडे झोपले पार्टी करून.
तर चला मित्रांनो, आता बांबू हाऊस पाहूया.
जरा ओढून घ्या तुम्ही तर, ते जरा ओढून घ्या.
हे आपल्या मित्रांच्या शेतीपाशी शेजारी आहे.
फाटक ओढून गेले येताना
फाटक लावा म्हणजे कोण हे बघा, टोमॅटो आणले, मिरची आणले, लावायला आणले.
लावायला का?
हे स्ट्रॉबेरी हां, मिरची लावली.
ही मिरची लावून झाली की का? मिरची लावली आहे. ही स्ट्रॉबेरी का?
ठीक आहे. त्याला आता हे सगळे पानं पडतात. त्यानंतर हे मध्ये इथं इथनं इथनं येतं. आता ते कुटायला लागले हे इथं, आणि हे करून जातं, हे करून जातं, मग झुपा येतो त्याच्यात, मग फुलावर फुट सुटतो.
फुटव्याला स्ट्रॉबेरी लागते ना?
त्याला अजून महिना लागेल.
किती महिन्यात येतं? 2 महिन्यात फळ,
लावल्यावर 2 महिन्यात चालू होतं, पण हे रोपं दोन नवे आणण्यावर आहे ना.
म्हणजे वातावरण आहे ते.
हां, ते त्याचं शेत
तर हे पहा, सुंदर असे बांबू हाऊस, मस्त वाटतंय ना.
काढा खाली.
बांबू हाऊस
प्रॉपर बनवले, प्रॉपर.
मजबूत केलं ना. एका झाडाचा बी उपयोग केलाय वाटतं.
शेती ठीक आहे, लावून ठेवले.
पायरी
कुठे गरम होतं?
तिथं लावले का लावायचे?
लावायला आणले टोमॅटो, मिरची, पाणी लावायला. ह्याला पाणी कुठं आपल्याच पाणी आणले.
टिंबक पद्धत केली त्यांनी सगळी.
आपलं ठेपं सगळं पडले, सगळ्या वरून ठेपं सगळं पडले.
ते बघितले की पाईपी गोळा करून टाकलेले पडलेले बघितले की.
मी म्हणलं काय व्हायचं ते होईल, कोणाला वेळ नाही माझ्याकडे, जे काय होईल ते होईल.
आता काय काय पर्याय नाही. हो हो.
वापरले 5 वर्ष.
खिडकी त्याची स्लायडिंगची आहे, मी व्हिडिओमध्ये पाहिलं होतं. त्याला लॉक आहे काहीतरी. कुठं लॉक आहे? हां, उघडत.
हे बघ.
वर समान समान वर हा.
अडकते जरा ते खाली, हे नाही ना, लोखंडच आहे ना काय ते लाकडीच.
त्याला काय बांबू आहे.
तेच लाकडी असल्यामुळे स्लायडिंग होत नाही व्यवस्थित.
केले का?
ते काय वळणात वळण्यात आहे का?
काय ज्या पद्धतीने जमेल तसं त्यांनी चांगलं करायचा प्रयत्न.
जसा कळेल. मोबाईलवर बघून वेगळे केलेलं आहे.
नाही नाही, त्यानं लई नीट डिझाईन केले. राष्ट्रवादीचं घड्याळ दिलं ह्याला, शरद पवारला. शरद पवार खुश झाला.
त्याला भेटलो की मी, म्हणलं तुझे व्हिडिओ पाहिले म्हणलं मी.
नाही, आज तर ते काय काय नाही, तू गेला नसता त्याच्या आज ते घरी भावाच्या पोराचं हे आहे ना.
ते नेमकं त्यांचा कार्यक्रम आहे ना, तर आपल्यावरच असतात आता.
असं आपल्या आता जेवला असता आपल्या. नाही, त्याला सोडून झालं.
अशा रीतीने मित्रांनो बांबू हाऊस पाहून झालेले आहे.
ह्याच्यावर होतं ना, आम्ही काय बघा विचार मारत होतो मस्त घरी तुमच्या बसून कार्यक्रम बघायचा नारळ तिकडे.
इथं थोडा आम्ही जेवल्यानंतर आराम केला आहे. तर हे ज्यांनी बनवले तो आपला मित्र सुमित चांबळे, याला मी सकाळी भेटलो होतो.
इथे घेऊन काय उपयोग आहे त्याचा? ही लोक बळण ताटून
याचाही यूट्यूब चॅनल आहे, तर त्यालाही सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनललाही तुम्ही अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले आभारी आहे.